सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50% कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर पोलीस ठाणे हद्दीत पंचगंगा साखर कारखाना गाडी अड्डा कोरोची इथं आरोपी अरबाज नजीर चौधरी आणि नियाज मोहिद्दीन मुल्ला यांच्या ताब्यात बेकायदेशीर विनापरवाना विक्री करण्यासाठी 2 किलो 240 ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ बाळगलेल्या स्थितीत मिळून आल्यानं अरबाज चौधरी आणि नियाज मुल्ला यांच्याविरुद्ध शहापूर पोलीस ठाणे इथं गुन्हा नोंद करण्यात आला होता. आरोपी अरबाज चौधरी यांच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालय इथं जामीन मिळण्यासाठी अर्ज केला आणि या जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी आरोपी विरुद्ध तपास पूर्ण झाला असून या कामी दोषारोपपत्र दाखल झाले. आरोपीकडून कोणतीही जप्ती शिल्लक राहिलेली नाही, तसंच आरोपीकडून जप्त केलेला अंमली पदार्थ हा व्यावसायिक प्रमाणापेक्षा कमी आहे असा युक्तिवाद करण्यात आला. या जामीन अर्जाला सरकार पक्षानं जोरदार हरकत घेत या गुन्ह्याचा तपास अजून प्रगतीपथावर असून आरोपी पुन्हा अशाच प्रकारचा गुन्हा करू शकतो, आरोपीला जामिनावर मुक्त केल्यास तो सरकार पक्षाचा पुरावा देखील नष्ट करू शकेल असा युक्तिवाद केला. परंतु आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयानं आरोपी अरबाज चौधरी याला जामीन मंजूर केला.